नगरसेवक सुरेंद्र मोरे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून दहिवडी नगरपंचायतीमध्ये नगरसेवकपदी निवडून आले आहेत. नगराध्यक्ष सागर पोळ यांच्यावरील अविश्वास ठराव बहुमताने मंजूर झाल्यानंतर राजेंद्र साळुंके हे प्रभारी नगराध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. 19 मे रोजी नगराध्यक्ष पदाची पीठासन अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक पार पडणार आहे. सुरेंद्र मोरे यांना देखील नगराध्यक्ष पदाची आस लागली आहे. सुरेंद्र मोरे हे वैद्यकीय क्षेत्रातील एक चांगले उद्योजक आहेत. दहिवडीच्या स्थानिक राजकारणातील एक सोज्वळ चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. त्यांना संधी मिळाली तर दहिवडीच्या विकासात भर घालू शकतात अशा प्रकारची चर्चा आहे. सुरेंद्र मोरे हे राष्ट्रवादीच्या अडचणीच्या काळात पहिल्यापासूनच सोबत राहिले आहेत. वैद्यकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी आपले योगदान वारंवार दिले आहे. कोविड काळात देखील त्यांनी चांगले काम केले असल्याने अनेकांना सुरेंद्र मोरे म्हणजे हक्काचा माणूस वाटतो. या एकूण गोष्टींचा विचार करता राष्ट्रवादीकडून त्यांचा कितपत विचार होतो हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.